पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीतल्या विज्ञान भवन इथं राष्ट्रकुल विधी शिक्षण असोसिएशन, राष्ट्रकुल अटॉर्नी जनरल अर्थात महान्यायवादी आणि सॉलिसिटर जनरल अर्थात महान्याय अभिकर्ता अधिवक्ता सर्वसाधारण परिषद दोन हजार चोवीसचं उद्घाटन करणार आहेत. न्यायदानामधील सीमेपलीकडील आव्हानं हा या परिषदेचा विषय असून या परिषदेत कायदा आणि न्यायाशी संबंधित महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा अपेक्षित आहे. आधुनिक विधी शिक्षणावर पुन्हा लक्ष देण्याच्या मुद्द्यावरही यावेळी चर्चा होणार आहे. या परिषदेत अनेक आंतरराष्ट्रीय प्रतिनिधी मंडळांसह आशिया प्रशांत, आफ्रिका तसंच कॅरेबियन बेटांमध्ये पसरलेल्या राष्ट्रकुल देशांचे महान्यायवादी आणि महान्याय अभिकर्ते सहभागी होणार आहेत. राष्ट्रकुल सदस्य देशांदरम्यान परस्पर हिताकरिता कायदेशीर मंच पुरविणे हा या परिषदेचा उद्देश आहे. विधी शिक्षण तसंच आंतरराष्ट्रीय न्यायदानामध्ये असलेल्या अडचणींवर उपाययोजना शोधणे यासाठी या परिषदेत विशेष चर्चा होणार आहे. यासाठी महान्यायवादी आणि महान्याय अभिकर्त्यांची एक गोलमेज परिषदही यावेळी आयोजित करण्यात आली आहे.